नमस्कार मी अमोल नाईक कार्यक्र्यामध्ये कृष्णा मराठवाडा प्रकल्प धाराशिव इथं मागील पाच ते सहा महिन्यापासून जे सिंधपोळ पंपग्रह आहेत कृष्णा मराठवाडा प्रकल्पाचा टप्पा क्रमांक पाचवा तर याचं जे सिव्हिलचे म्हणजे स्थापत्याची कामं आहेत इलेक्ट्रिकल मेकॅनिकलची कामं आहेत तर ह्या सर्व कामं जी पाठीमागच्या काही पाच ते सहा महिन्यापासून माळुंबरा सबस्टेशनवरनं लाईन आठ ते नऊ किलोमीटरची घेणं स्विचआड उभारणी करणं त्यानंतर इथलं मॅनिफोल्ड असेल रायझिंग मॅन असेल सर्च इक्विपमेंट असतील मोटर्स असतील तर या सर्व कामं मागच्या आठ ते दहा दिवसापूर्वी पूर्ण शंभर टक्के संपलेली आहेत त्याच्या ट्रायल्स जे आहेत त्या ट्रायल्स पुढील जे काही आपले पाच टप्पे जे आहेत आपल्या बोहिरापासून ते रामदरापर्यंतचे तर हे टप्पे पुढचे पूर्ण करण्याच्या दृष्टीनं याच्या ज्या चाचण्या जे घेणं आवश्यक आहे त्या चाचण्या घेण्याचं काम मागच्या चार ते पाच दिवसापासून आम्ही सुरू केलेलं आहे तर त्या सक्सेसफुली आपण एक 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 घेतो आहे तर याच्यामध्ये जे शिंधपड तलाव आहे तर या तलावातीलच पाण्याचा आपण उपयोग करत आहोत या तलावाचं जी साठवण क्षमता आहे ती साधारणतः दोन एम एम क्यूबच्या आसपास आहे तर त्यातलं फक्त झिरो पॉईंट झिरो वन म्हणजे साधारणतः एकच टक्का सर्वसाधारण लोक सा, सामान्य लोकांना कळेल असं फक्त एकच टक्का पाणी आपण सध्या त्याच्या टेस्टिंगसाठी यूज करणार आहोत काल जी ट्रायल आम्ही सुरू केली त्याच्यासाठी फक्त अर्धा टक्काच पाणी वापर झालेला आहे आणि अजूनसुद्धा काही थोड्या ट्रायल्स आम्ही घ्यायच्या आता सुरू सुरू ठेवलेलं आहे शेतकऱ्यांमध्ये काही गैरसमज पसरला की या तलावातील पाणी आम्ही शंभर टक्के उचलू असं काही होणार नाही हे जे काही पाणी आहे ते जे दरवर्षी आठ ते दहा टक्के जे काही शिल्लक राहतं त्या शिल्लक राहिलेल्या पाण्याचाच या ह्याच्यामध्ये वापर होईल शेतकऱ्यांचं जे सिंचन असेल इरिगेशन असेल याच्यावरती याचा कोणताही विपरीत परिणाम होणार नाही आणि शेतकऱ्यांची एक मागणी पण आली की जे रामदारा तलाव आहे त्या रामदारा तलावाच्या तलावा स्विशमधनं जर पाणी आपल्याला खाली घेता आलं तर ते खाली घेऊन ह्या सिंध तलाव जो आहे त्याची लेवर्स कंटिन्युअस मेंटेन राहील तर या गोष्टी आम्ही वरिष्ठ स्तरावरती जिल्हाधिकारी मोहरांसोबत चर्चा करून तांत्रिकदृष्ट्या हे करणं शक्य आहे त्याच्यासंबंधित आम्ही पॉझिटिव्ह अहवाल जिल्हाधिकारी साहेबांना देऊन त्याची काय जी लेवल असेल किंवा शेतकऱ्यांचं जे काय ऊस पीक का असेल किंवा इतर त्यांनी जे लागवड केलेली आहे त्याच्यावरती कोणताही विपरीत परिणाम होणार नाही याबाबत आम्ही खबरदारी घेऊ धन्यवाद हो।